अधिमाया शक्तीची 51 शक्तीपीठे आणि आपल्या भारत देशामध्ये 50 शक्तीपीठे आहेत. परंतु एक जे शक्तीपीठ आहे म्हणजे 51 शक्तीपीठ हे पाकिस्तानमध्ये, म्हणजेच पाकिस्तानचाच भाग बलुचिस्तान स्वातंत्र्याच्या मार्गावर त्या ठिकाणी हे शक्तीपीठ आहे. तर मित्रांनो, या शक्तीपीठाचं रहस्य आज आपण जाणणार आहोत. तर मित्रांनो, ज्या वेळेला आपल्या भारत देशाची फाळणी झाली म्हणजे भारत पाकिस्तानची, त्यावेळी पाकिस्तानमधील जी हिंदू मंदिरं होती, जवळजवळ 460 हिंदू मंदिरं होती भव्य, ती कट्टरपंथीय मुसलमानांनी पाडून टाकली अक्षरशः. परंतु मित्रांनो, पाकिस्तानमधलं हे जे आदिमाया शक्तीचं मंदिर आहे, हे शक्तीपीठ आहे, या शक्तीपीठाच्या मंदिराला म्हणजेच एका दगडाला सुद्धा हात कोणी लावू शकला नाही. हे मंदिर रहस्यमय मंदिर आहे, चमत्कारिक मंदिर आहे. आजही त्या ठिकाणी चमत्कार पाहावयास मिळतात. तर मित्रांनो, पाकिस्तानमध्ये या देवीचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी हिंदू आणि मुसलमान दोघंही माथा टेकवतात. हे ऐकून आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो. आणि हेच ते मंदिर म्हणजे बलुचिस्तान मधली hinglaj mata mandir. या देवीची यात्रा एप्रिल महिन्यात भरते, अतिशय भव्य. 3 ते 4 लाख लोक हिंदू आणि मुस्लिम या ठिकाणी येतात हिंगलाज मातेच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी. आणि पाकिस्तानमधला सगळ्यात जुना उत्सव मानला गेलाय. अहो, या उत्सवासाठी फक्त भारतातीलच नव्ह तर जगभरातील भक्त पाकिस्तानात त्या ठिकाणी जातात. बलुचिस्तानच्या लसबेला जिल्ह्यातील कुडमलीर भागात हे मंदिर आहे. हे मंदिर हिंदू भाविकासाठी अतिशय पवित्र आहे. पाकमधलं हे शक्तीपीठ म्हणजे वैष्णवी देवीचा नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे. पाकिस्तानात हिंदू भाविकांच्या आस्थेचं केंद्र आहे, तेवढंच मुस्लिमांच्या सुद्धा केंद्र आहे भावनेचं. पाकिस्तानमधल्या हंगुल नदीच्या किनारी असलेल्या गुहेत मंदिर आहे हिंगलाज मातेचं. दरवर्षी लाखो भाविक त्या ठिकाणी नारळ फोडून पूजा करतात. एवढंच नाही तर या जगामधील प्राचीन हिंदू मंदिर म्हणून समजलं जातं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत हिंगलाज माता मंदिराचं रहस्य. हे रहस्य ऐकून अभिमानानं छाती फुलून जाईल, कारण मित्रांनो, आपल्या भारतामध्ये सुद्धा हिंगलाज मातेची अनेक मंदिरे आहेत, परंतु मूळ मंदिर हे पाकिस्तानमध्ये, बलुचिस्तान भागामध्ये. आपल्या भारतामध्ये हिंगलाज मातेची मंदिरं कशी तयार झाली याचं सुद्धा रहस्य जाणणार आहोत आपण. कोल्हापूरमधला गडिंग्लज या ठिकाणी गडिंग्लज हे नाव का पडलं हे सुद्धा पाहणार आहोत आपण रहस्य. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की पहा. आजही देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळेल. माहिती जर आवडली तर एक लाईक नक्की करा आणि ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव नक्की शेअर करा. तुमच्या गावामध्ये हिंगलाज मातेचं मंदिर असेल तर नक्की आम्हाला कमेंट करा. तर मित्रांनो, बलुचिस्तान प्रांताच्या हिंगोल नदीच्या तीरावरती मकरान टेकड्यामधील एका गुहेत हिंगलाज मातेचं मंदिर आहे. अहो, हे मंदिर 51 शक्तिपीठापैकी एक मानलं जातं. पाकिस्तानमधील हिंदू मुस्लिम संघटित होऊन या मातेच्या दर्शनाला जातात. अहो, मुस्लिम लोक नानीचा पीर म्हणून त्या ठिकाणी म्हणतात मंदिराला. आजही त्या ठिकाणी मुस्लिम समुदायाकडून देवीला लाल वस्त्र, अगरबत्ती, मेणबत्ती, अत्तर अर्पण केलं जातं. पाकिस्तानच्या निर्मितीपूर्वी भारतातून लाखो भाविक या ठिकाणी जात होते आणि पाकिस्तानमधलं हिंदू मुस्लिम हे ऐक्याचं प्रतीक म्हणून या ठिकाणी मंदिराकडे पाहिलं जातं. पाकिस्तान सरकारने या मंदिराला संरक्षण सुद्धा दिले, परंतु आता या ठिकाणी आपल्याला जाण्यासाठी पाकिस्तान सरकारची परवानगी काढावी लागते. दरवर्षी एप्रिल महिन्यामध्ये यात्रा भरते आणि कराची या ठिकाणून हिंगलाज देवीच्या यात्रेला सुरुवात होती लोकांची. पाकिस्तानमधली लोक, मुस्लिम लोक, हिंदू समाज या ठिकाणी संघटित होतो आणि पाकिस्तानमधली जी मुस्लिम लोक आहेत ती नानीचा हज असं म्हणतात. त्या ठिकाणी यात्रेच्या वेळी लाखो लोक या ठिकाणी गडावरती जमा होतात. पण पाहतो भारतामध्ये सोमवंशी क्षत्रिय लाखो लोकांची कुलदैवत आहे. गुजरात, राजस्थान या सीमा भागातील लोकांची कुलदैवत आहेत. भारतामध्ये आपण पाहतो की जसं वैष्णवी देवीची यात्रा भरते, लोक पायी चालत जातात, त्याचप्रमाणे पाकिस्तानमध्ये हिंगलाज मातेच्या यात्रेला महत्व आहे. आपण जर हिंगलाज मातेच्या मंदिराच्या परिसरामध्ये गेलो आपण त्या ठिकाणी, तर आपण पाकिस्तानात उभा आहे हे असं अजिबात जाणवत नाही. हे जे मंदिर आहे ते वैष्णवी देवीच्या मंदिरापर सारखंच दिसतं. इथं असंही सांगितलं जातं की या मंदिरामध्ये हिंदू आणि मुस्लिम भेद नाहीसं होतं या ठिकाणी गेल्यानंतर, आणि म्हणूनच त्या ठिकाणी आजही आपण पाहतो की हिंदू मुस्लिम एकत्र येऊन जय जयकार त्या ठिकाणी करतात. हे शक्तीपीठ झालं तरी कसं? सुंदर अशी त्याची कहाणी सांगितली जाते. पुराणामध्ये आपण ऐकली असन की दक्ष राजानं फार मोठा एक यज्ञ केलेला होता आणि या यज्ञाला आपल्या जावयालाच म्हणजेच भगवान शिवशंकरांना या ठिकाणी बोलवलंच नव्हतं, आमंत्रण नव्हतं. माता सती या यज्ञाला गेले आपल्या पित्याच्या घरी. भगवान शिवशंकरांनी सांगितलं होतं जाऊ नको, परंतु त्या ठिकाणी सती माता गेली. राजे महाराजे देवी देवता त्या ठिकाणी या यज्ञाला हजर होते दक्ष राजाकडे. हे पाहून त्या ठिकाणी दक्ष राजानं भगवान शिवशंकराचा अपमान चालू केला, म्हणजे अपमानित बोलू लागले. देवी सतीला राग आला आणि त्या ठिकाणी देवी सतीनं या यज्ञामध्ये आपल्या प्राणाची आहुती दिली. भगवान शिवशंकर त्या ठिकाणी आले, भयंकर क्रोधित झाले हे दृश्य पाहून आणि त्यावेळी भगवान शिवशंकरांनी सती देवीचा हा देह आपल्या हातामध्ये घेऊन या संपूर्ण पृथ्वी तलावरती भटकू लागले. अहो, ज्यानं हे विश्व निर्माण केलं, ही सृष्टीत थांबली, सृष्टीचं चक्र थांबायला लागलं होतं. आणि त्याच वेळी भगवान विष्णुदेवांनी आपला सुदर्शन चक्रानं या सतीच्या देहाचे 51 तुकडे केले आणि ज्या ज्या ठिकाणी सतीच्या शरीराचा भाग पडला देवीचा, त्या त्या ठिकाणी शक्तीपीठ तयार झालं. तर मित्रांनो, पाकिस्तानमध्ये म्हणजेच बलुचिस्तानमध्ये सती देवीचं शिर त्या ठिकाणी पडलेलं होतं आणि त्या ठिकाणी हे शक्तीपीठ तयार झालं आणि हिंगलाज माता त्या ठिकाणी आपण म्हणतो म्हणून. आणि मित्रांनो, दुसरी कथा सांगितली जाते की परशुरामानं 21 वेळा ही पृथ्वी निक्षत्रिय केली होती आणि त्यावेळी काही वाचलेले क्षत्रिय हिंगलाज मातेच्या मंदिरात गेलते, शरण झाले त्या ठिकाणी आणि मातेनं त्यांचं संरक्षण त्या ठिकाणी केलं. अजूनही अशी एक सुंदर अशी कथा सांगितली जाते की प्रभू रामचंद्रांनी ज्यावेळेला रावणाचा वध केला त्यावेळेला प्रभू श्रीराम हिंगलाज मातेच्या दर्शनाला गेलेले होते आणि या ठिकाणी प्रभू श्रीरामांनी यज्ञ सुद्धा केला होता. असंही सांगितलं जातं की हिंगलाज देवी मंदिरामध्ये गुरु गोरक्षनाथ यांचा चष्मा आहे त्या ठिकाणी. गुरु नानक, दादा मखान यांनी या देवीचं दर्शन घेतलं होतं जाऊन त्या ठिकाणी. एवढंच नाही तर आपल्या भारत देशाचे माजी पंतप्रधान राजीव गांधी त्या ठिकाणी दर्शनाला जात होते. अहो, पाकिस्तानमध्ये हा नवरात्र जो उत्सव आहे अतिशय भव्य प्रमाणात त्या ठिकाणी मोठा असतो. लाखो लोक त्या ठिकाणी मातेच्या दर्शनाला येतात. अहो, भारतातूनच नव्हे परदेशातून लोक हिंगलाज मातेच्या चरणी नतमस्तक व्हायला येतात. जो भक्त त्या ठिकाणी आल्यानंतर मनापासून मातेच्या पाया पडतो, नतमस्तक होतो, भक्ती करतो, त्याची मनोकामना आजही त्या ठिकाणी पूर्ण होते. एवढंच नाही तो जो भक्त मनापासून भक्ती करतो त्याच्या पूर्वजन्मातील कष्टातून त्याची मुक्तता होते बघा. म्हणजे पूर्वजन्मीचं केलेलं पाप सुद्धा नष्ट होतं, कारण त्या ठिकाणी अधिमाया शक्ती. उंच अशा पर्वतावरती हिंगलाज देवीचा दरबार त्या ठिकाणी भरतो. अहो, त्या मंदिर परिसरामध्ये कालीमातेचं मंदिर आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे, भगवान शिवशंकर आहेत त्या ठिकाणी. तर मित्रांनो, आज आपण पाहतो आपल्या महाराष्ट्राची आणि हिंगलाज मातेचा काय संबंध आहे. आपण महाराष्ट्रामध्ये पाहतो की नाशिकला मंदिर आहे बघा हिंगलाज मातेचं, कोल्हापूरला आहे, अनेक ठिकाणी मंदिर आहेत. परंतु ही मंदिरं कशी निर्माण झाली? मूळ शक्तीपीठ तर पाकिस्तानात. आजही आपण पाहतो कोल्हापूरमधलं गडहिंग्लज आपण पाहतो नाव, याचा संबंध काय? तर मित्रांनो, गडहिंग्लजच्याच जवळ भडगाव जवळ या देवीचं मंदिर आहे बघा. एका निसर्गरम्य टेकडीवर मंदिर आहे. त्या ठिकाणी हिंगुळाई माता म्हटलं जातं, गुड्डाई माता म्हटलं जातं. तर मित्रांनो, ही देवी पाकिस्तानातून भारतात कशी आली आपल्या, तर त्याचं रहस्य आपण पाहतो की इराण, बलुचिस्तान, पाकिस्तान या ठिकाणी हिंग जास्त प्रमाणात पिकतं. हे हिंग विकण्यासाठी बलुची व्यापारी आपल्या भारतात येत. याच वेळी एका हिंग व्यापाऱ्याने ज्या ज्या जिल्ह्यामध्ये हे व्यापारी जायचे त्या त्या ठिकाणी ही मंदिरं हिंगलाज मातेची या व्यापाऱ्यांनी बांधली. आजही आपण पाहतो राजस्थानमध्ये हिंगलाज गड आहे, कर्नाटकमध्ये गुलबर्गा जिल्ह्यामध्ये हिंगलाज देवीचं मंदिर आहे आणि याच देवीच्या नावावरून गडहिंग्लज हे नाव पडलं बघा कोल्हापूरमध्ये. तर मित्रांनो, आपण पाहतो ज्या वेळेला भारत पाकिस्तानची फाळणी झाली त्यावेळी पाकिस्तानमधली 450 जवळजवळ मंदिरं ही कट्टर मुस्लिमांनी पाडली होती बघा. आणि त्याच वेळी काही कट्टर मुस्लिमांनी हिंगलाज मातेचं मंदिर पाडण्याचा प्लॅन तयार केला होता. लोक त्या दिशेने चालली होती मुसलमान, परंतु या मंदिराच्या दगडालाही ती हात लावू शकली नाही. कारण मित्रांनो, त्या ठिकाणी आधीच हिंदू आणि मुस्लिम देवीचे जे भक्त आहेत ना, लाखो लोक त्या ठिकाणी गेली, त्या हिंगलाज मातेच्या मंदिराचं रक्षण त्या ठिकाणी केलं. बघा, ही घटना सत्य घडली. त्या ठिकाणी हिंगलाज मातेला पाकिस्तानमधले कट्टर मुस्लिम घाबरतात, पाकिस्तान आर्मी सुद्धा घाबरते. एवढा चमत्कार मित्रांनो हिंगलाज मातेचा आहे आज सुद्धा. तर मित्रांनो, हिंगलाज मातेचंच एक स्वरूप आपल्या भारतात आहे, तनोट माता म्हणून ओळखलं जातं. जैसलमेर पासून 130 किलोमीटर अंतरावरती मंदिर आहे. आणि ज्या वेळेला भारत पाकिस्तान युद्ध झालं त्यावेळेला पाकिस्तानी सैनिकाकडून या ठिकाणी जवळजवळ 500 बॉम्ब फेकले होते मंदिर पाडण्यासाठी. परंतु हे 500 बॉम्ब मंदिराच्या जवळ आल्यानंतर निकामी झाले, म्हणजे फुटलेच नाही. आजही त्या ठिकाणी हे 500 बॉम्ब त्या मंदिराच्या वस्तू संग्रहालयात ठेवलेले आहेत. देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर मिळतं. तर मित्रांनो, आजही त्या ठिकाणी हिंगलाज मातेच्या मंदिरात लाखो मुसलमान आणि लाखो हिंदू त्या ठिकाणी जातात आणि नतमस्तक होतात. आज सुद्धा हा देवीचा चमत्कार त्या ठिकाणी पाहावयास मिळतो. तर मित्रांनो, बलुचिस्तान जर स्वातंत्र्य लवकर झालं तर आपल्या हिंदू लोकांना त्या ठिकाणी परत आपल्याला या शक्तिपीठाचं दर्शन नक्की जायला मिळेल. बघा, दर्शन घेण्यासाठी ही सुंदर अशी माहिती आवडली ना तर जास्तीत जास्त शेअर करा आणि हिंगलाज मातेचा उदो उदो अशी कमेंट आम्हाला जरूर द्यावं. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे असे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. जय हिंद, जय भारत.